सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या गोविंदनगर येथील मनोहर गार्डन लॉन्स येथे बुधवारी 16 एप्रिल रोजी shivsena ठाकरे गटाचे एक दिवसीय निर्धार शिबिर पार पडणार आहे. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख udhhav thakre हे शिबिरात मार्गदर्शन करणार असून युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन होईल. तर या शिबिरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे न ऐकलेले भाषण दाखवणार असल्याची माहिती shivsena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिलेली आहे. 16 एप्रिलला मनोहर गार्डन्स लॉन येथे shivsena शिबिर होईल. दिवसभर हे शिबिर होणार आहे. या शिबिरासाठी सर्व विभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र येतात. अनेक विषयावर चर्चा, मंथन, चिंतन होणार आहे. सकाळी 9:30 वाजता आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन होईल, अशी माहिती संजय राऊत यांनी नाशिकमध्ये दिलेली आहे. तर या शिबिरासाठी सायंकाळी udhhav thakre हे 6:30 वाजता उपस्थित राहतील. udhhav thakre हे शिबिरासाठी मार्गदर्शन करतील. अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे, असीम सरोदे हे देखील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे. तसेच shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिबिरात न ऐकलेले भाषण दाखवण्यात येणार आहे. एक प्रकारे बाळासाहेब यांची या शिबिराला उपस्थिती असेल. प्रत्येक पदाधिकाऱ्याने शिबिरासाठी वाहून घेतलंय. ठाकरे परिवार नाशिकचं प्रेम असं आहे की Mumbai बाहेरचे पहिले शिबिर नाशिकमध्ये असणार आहे. असीम सरोदे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. लोकशाही वाचवण्यासाठी ते कार्य करणार आहेत. त्यांचे मार्गदर्शन घेतले जाईल, असंही यावेळी संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
असं वृत्तपत्रामध्ये मी वाचलं. उद्या हे दोन्ही प्रमुख आमचे सहकारी नाशिकमध्ये उद्या पोचत आहेत आणि माननीय उद्धव साहेब सुद्धा येत आहेत.
इथेच ते कंप्लेंट करणार आहे चंद्रकांत खैरे.
नाही, मला माहीत नाही. काल माझं चंद्रकांत खैरेंशी चर्चा झाली. त्यांचं मला फोन होता नाशिकला येण्यासंदर्भात आणि त्यांनी काही गोष्टी माझ्या कानावर घातल्या आणि त्या मी उद्धवजींच्या कानावर घातल्या. पण उद्या आता असं आहे की या पक्षांतर्गत काही जर गोष्टी असतील आणि त्या वृत्तपत्रातून दिसत आहेत, तर आम्ही आमचे पक्षप्रमुख जे आहेत ते सक्षम आहेत.
संजय परमार, nashik news, Nashik.